जिल्ह्यात पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यासंदर्भात अकोला जिल्हा पत्रकार संघाने केला निषेध. पातूर तालुक्यातील पिंपळखुटा येथील दैनिक देशोन्नतीचे वार्ताहर राहुल देशमुख यांच्यावर परिसरातील रेती माफियांनी बातमीच्या संदर्भात जीवघेणा हल्ला करून त्यांना जीवाने मारण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने या हल्ल्यातून राहुल देशमुख बचावले असून ते उपचार घेत आहेत. या गंभीर घटनेचा जिल्हा पत्रकार संघानं तीव्र निषेध केला असून दोषींवर पत्रकार हल्ला अधिनियम अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्हाभरात असामाजिक तत्वांकडून पत्रकारांना होत असलेल्या हल्ल्यात वाढ होत असून पोलीस प्रशासन या संदर्भात कोणत्याही उपाययोजना करीत नसल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात जिल्हा पत्रकार संघानं जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची निवेदनासाठी वेळ मागून घेतली असता पोलीस अधीक्षकांनी आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना भेटण्याचे पोलीस अधीक्षक कार्यालयात असलेल्या पत्रकार संघाच्या शिष्टमंडळास सांगण्यात आले. जिल्हा पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून होत असलेल्या असहकार्याबद्दल खेद व्यक्त केला आहे. पोलीस प्रशासनानं पत्रकारांवर वारंवार होत असलेल्या हल्ल्यासंदर्भात जागरूक होणं महत्त्वाचं असून जिल्ह्यात पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्याच्या संदर्भात कठोर कारवाई करण्यात यावी अशी यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा यांनी मत व्यक्त केले. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार शौकत अली मीरसाहेब यांच्या पुढाकारात पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात येऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार गजानन सोमानी, सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, विलास खंडारे, सतीश देशमुख, शरद शेगोकार यांच्यासमवेत जिल्हा पत्रकार संघाचे बहुसंख्य पत्रकार यावेळी उपस्थित होते.
अकोला जिल्हा पत्रकार संघाचे सदस्य आणि दैनिक देशोन्नतीचे वार्ताहर चानी येथील राहुल देशमुख यांच्यावर शनिवारी तेथील काही रेती माफियाने प्राणघातक हमला केला. त्यांच्या पायावर, हातावर, छातीवर सर्व लोखंडी पाईपाने हमला केला आणि प- हमला करण्याचं कारण एकमात्र एवढं की जे रेती माफियाने पूर्ण जिल्हाभर धुमाकूळ घातलेला आहे, राजकीय नेते, अधिकारी यांच्या संगनमत करून पूर्ण जिल्हाभर जे रेती माफियांचा धुमाकूळ आहे त्या धुमाकूळाच्या विरोधात, तसंच चानीमध्येही होता, त्या धुमाकूळाच्या विरोधात, रेती माफियाच्या विरोधात या राहुल देशमुखनी आपल्या देशोन्नतीमध्ये बातमी छापली होती. बच्चन जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहे डी एस पी साहेब बच्चन सिंग यांच्या आम्ही स्टेनोसी पी एस सी रितसर चार वाजता परमिशन घेतली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साडेचार ते पावणे पाचच्या दरम्यान तुम्ही या. त्याप्रमाणे त्यांच्या परमिशन घेतल्याप्रमाणे आमच्या अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब, मी स्वतः मराठी पत्रकार परिषदेच्या माजी अध्यक्ष सिद्धार्थ शर्मा, आमचे उपाध्यक्ष गजानन सोमाणी, आमचे सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, विलासजी खंडारे, आपले आमचे हे शरदकार, हे सर्वजण आम्ही पत्र त्यांच्या एस पी साहेबांशी भेटायला आलो.
आणि भेटल्यानंतर त्यांचे जे त्यांना रीतसर चिठ्ठी पाठवली, चिठ्ठी पाठवल्यानंतर त्यांचे जे रीडर आहे पाटील साहेब त्यांनी सुद्धा आतमध्ये जाऊन सांगितलं की पत्रकारांच्या एक हमल्याच्या संबंधी गंभीर प्रश्नावर आम्हाला फक्त दोन मिनिटं निवेदन द्यायचं आहे, अटक करण्याची मागणी करत आहोत आणि त्यासंबंधी आम्हाला दोन मिनिटाची भेट असावी आणि आम्ही रीतसर परमिशन मागितलेली आहे, पण त्यांनी निवेदन घ्यायला आणि भेट द्यायला नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की खाली तुम्ही अतिरिक्त साहेबाशी भेटून घ्या. म्हणजे पत्रकारांवर हमला होतो, त्या जीवघेणा हमला होतो आणि त्या संबंधी एका गंभीर प्रश्नावर अकोला जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष स्वतः एस पी साहेबांशी भेटायला रीतसर परमिशन घेऊन भेटायला आले असताही त्यांनी त्या प्रश्नावरची गंभीरता समजली नाही आणि निवेदन स्वीकारला नाही. याचा आम्हाला काही खेद वाटतो आणि त्या खेदजनक बाबीवर आम्ही त्यांना निवेदन न देता परत जात आहोत आणि एस पी साहेबांनी या प्रश्नावर गंभीरतेने लक्ष द्यावे आणि त्या जे धुमाकूळ घातलेले आणि आमच्या राहुल देशमुखवर ज्यांनी हमला केलेला त्यांच्यावर रीतसर कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावी, हे आमची अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची, अकोला जिल्हा पत्रकार संघाची आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांची विनंती आहे की जे जिल्हाभर अवैध धंदेवाले यांचं सर्व धुमाकूळ चाललेला आहे, पत्रकारांना दाट दपट आणि धमकी चालू आहे आणि एकीकडे धाक दपट धमकी चालू आहे, एकीकडे पोलिसांचा कोण त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा वचक राहिलेला नाही. या संबंधी एस पी साहेबांनी गंभीरतेने लक्ष द्यावे याच निवेदन द्यायला आम्ही आलो होतो, पण त्यांनी निवेदन आणि भेट द्यायला नकार दिला. त्यांची काही व्ही सी व्ही सी आहे असं सांगितलं आणि आम्ही या निवेदन न देता हे निवेदन न देता आम्ही परत जात आहोत आणि या बाबीचा आम्हाला खूप खूप खेद आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.